ताडवाडी गावातील अंधार दूर, जळलेला ट्रांसफार्मर बसवला,सुधाकर घारे युवा मंचचा पुढाकार. कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील ताडवाडी गावातील ट्रान्सफॉर्मरवर वीज पडल्यामुळे ट्रान्सफॉर्मर जळाल्याने पंधरा दिवस येथील ग्रामस्थांना अंधारात राहावे लागले होते. ग्रामस्थांनी ही बाब सुधाकर घारे युवा मंचच्या सदस्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर मंचच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी महावितरणचे अधिकारी केंद्रे यांची भेट घेऊन दुसऱ्याच दिवशी ट्रान्सफॉर्मर बसवल्याने ग्रामस्थांनी युवा मंचच्या सदस्यांचे आभार मानले आहेत. ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर ग्रामस्थांनी कशेळे आणि कर्जत येथील महावितरणच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा दखल घेतली जात नसल्यामुळे पंधरा दिवस संपूर्ण वाडी अंधारात होती. ताडवाडी गावाची ही समस्या सुधाकर घारे युवा मंचला ग्रामस्थांनी सांगितल्यानंतर युवा मंचच्या सदस्यांनी त्वरित महावितरणचे अधिकारी केंद्रे यांची त्यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेऊन दुसऱ्याच दिवशी ट्रान्सफॉर्मर देण्यास भाग पाडल्याने ग्रामस्थांनी सुधाकर घारे युवा मंचचे पदाधिकारी आणि सदस्यांचे आभार मानले आहेत.
नमस्कार, अ, ग्रामस्थ मंडळी ताडवाडी इथे माझं नाव आहे नामदेव दामा पादेर. येथे पंधरा वीस दिवस आमची लाईट नव्हती, त्यामुळे आमचे सुधाकर भाऊ यांचे फाउंडेशनमधून आम्हाला तात्काळ आपले ट्रान्सफॉर्मर उपलब्ध केलं, त्याच्यामुळं त्यांचं खूप खूप आभार आहे.
तर अ, नमस्कार, मी सुरेश केवारे, ताडवाडीचा ग्रामस्थ. गेले पंधरा ते अठरा दिवस झाले लाईट नव्हती आमच्या गावामध्ये आणि अ, विचार केला तर अ, सुधाकर भाऊ घारे यांना देखील आम्ही सांगितलं होतं काल आणि अ, काल आम्ही गेलो होतो त्याच्याकडे. तर आज अ, आमच्या गावामध्ये डी पी आली आजच. काल त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी लगेच आमच्या गावामध्ये डी पी उपलब्ध करून दिले आणि ग्रामस्थ त्यांचे खूप खूप आभार करतात. खूप चांगला माणूस आहे तो आणि सदैव आमच्या पाठीशी राहतो आणि आम्ही सुद्धा त्याच्या पाठीशी राहतो. आणि अ, प्रशासनाकडे आम्ही भरपूर वेळा गेलो होतो ऑफिसमध्ये लाईट घेण्यासाठी, परंतु आम्हाला नकार दिला होता. जवळपास पंधरा ते अठरा दिवस झाले लाईट नव्हती आणि लहान लहान मुलं कशी राहत असतील, ते कसं काय केलं ते आमचं आम्हालाच माहीत. आणि भरपूर अ, अशा वेदना बिदना होत होत्या, मच्छर वगैरे हे ते, लाईट नाही पंधरा ते अठरा दिवस झाले, सगळी म्हातारी म्हातारी माणसं वगैरे.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.